हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Welfare. Welfareचा मराठीत अर्थ सुस्थिती, हित, स्वास्थ्य, कल्याण, आयुरारोग्य, कुशल क्षेम, गरजू लोकांना दिलेली आर्थिक सुविधा इत्यादीची मदत किंवा कल्याणकारी गोष्ट होत आहे. Welfareला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The doctor is concerned about the patient's welfare. दुसरा वाक्य आहे, The government is responsible for the welfare of its citizens. तिसरा वाक्य आहे, Our only concern is the children's welfare. चौथा वाक्य आहे, He has urged complete reforms of the welfare system.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.